नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते. मालेगाव शहरात चोरी केलेल्या एकूण सात मोटरसायकली एक लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या जप्त करून कॅम्प पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी एका इसमास घेतले ताब्यात. माननीय पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, तसेच मालेगाव कॅम्प सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सूरज गुंजाळ, तसेच मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्रीमती ज्योती गडकरी यांचे सूचना व मार्गदर्शनाखाली मालेगाव कॅम्प पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिताचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी या गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस रोजी घटनास्थळावरून सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या इसमाचा शोध घेतला असता इसम नामे प्रमोद दिलीप बच्छाव, वय पस्तीस वर्ष, राहणार रोकडोबा नगर, दाभाडी, मालेगाव हा असल्याचे निष्पन्न झाल्याने व त्यानेच गुन्ह्यातील Hero Honda Splendor plus motorcycle ही चोरी केल्याची माहिती मिळाल्याने त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने मालेगाव शहरातील वेगवेगळ्या ठिकाणावरून सात मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील एक Hero Honda Splendor plus motorcycle व चार Hero Honda Splendor plus motorcycle व एक बजाज प्लॅटिनम मोटरसायकल, एक एच एफ डिलक्स अशा एकूण सात मोटरसायकल एक लाख दीड हजार रुपये किमतीच्या हस्तगत करण्यात आल्या असून मिळालेल्या मोटरसायकल या सदर इसमाने मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे, मालेगाव शहर पोलीस ठाणे, मालेगाव छावणी पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याचे सांगितले आहे. वरील कारवाईसाठी पोलीस ठाणेकडील पोलीस हवालदार अकरा ब्याऐंशी मनोज डिंगर, पोलीस नाईक एकवीस झिरो चार सचिन गोसावी, पोलीस नाईक पंधरा एक्केचाळीस हितेश भामरे, पोलीस नाईक दहा अकरा योगेश मोरे, तसेच विशेष पथकातील पोलीस शिपाई पंधरा अडोतीस राकेश जाधव, पोलीस शिपाई सव्वीस नव्याण्णव राम निसाळ यांनी कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस नाईक सोळा पंचवीस हरीश कोळी हे करीत आहेत.
कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत एकोणतीस तारखेला एक टू व्हीलर गाडी स्प्लेंडर चोरीला गेली होती. त्याचा तपास घेण्याकामी तपास पथकातले आमचे कर्मचारी गेले, त्यांनी C C T V footage बघितलं. त्यामध्ये एक आरोपी निष्पन्न झाला, फुटेजमध्ये दिसून आला आणि मग त्या आरोपीचा शोध घेत असता तो आरोपी प्रमोद दिलीप बच्छाव हा राहणार आहे रोकडोबा नगर दाभाडी हा निष्पन्न झाला. आरोपीकडे कसून चौकशी केली असता त्याच्याकडून जवळ सहा ते सात गाड्या आतापर्यंत रिकव्हरी झालेल्या आहेत आणि अधिक तपास करत आहोत.